Good afternoon, students. I am Prashant Khadbade welcoming you to my Good afternoon, students. I am Prashant Khadbade welcoming you to my Dreams ComesTrue YouTube channel. Today, we are going to learn how to make a question tag. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत खडबडे आपलं Dreams ComesTrue YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण या तासिकेला दिलेल्या वाक्याचा क्वेश्चन टॅग कसा बनवला जातो ते समजून घेणार आहोत. Let's share a document. My friend, this topic is for important for 8th, 9th, 10th, 11th and 12th standard. There are some questions are occurred in the exam. Which type of this question is question are? Which type of questions are occurred in the exam related to question tag? कोणत्या प्रकारचे प्रश्न क्वेश्चन टॅग संबंधी परीक्षेमध्ये येतात? तर बघा, पहिला क्वेश्चन येतो ऍड अ क्वेश्चन टॅग, दिलेल्या वाक्याचा क्वेश्चन टॅग बनवा. दुसरं, choose a correct question tag from the given alternative. दिलेल्या पर्यायामधून योग्य क्वेश्चन टॅग निवडा. Now let's see a question tag. Question tag म्हणजे काय? प्रश्नार्थक सूचक शब्द समूह. क्वेश्चन टॅग म्हणजे प्रश्नार्थक सूचक शब्द समूह. पहा विद्यार्थी मित्रांनो, की ज्यावेळेस आपण एखादं विधान करतो, विधान केल्यानंतर त्या विधानाला पुष्टी देण्यासाठी, ते विधान एम्फसाइज करण्यासाठी आपण क्वेश्चन टॅग म्हणजेच प्रश्नार्थक सूचक शब्द समूहाचा वापर करतो. आता आपण मराठीमध्ये समजून घेऊया की मी हुशार आहे, मी नाही का? हा झालं क्वेश्चन टॅग. मी त्यात सहभागी नाही, मी आहे का? म्हणजे अशा प्रकारचे क्वेश्चन टॅग हे विधानाला पुष्टी देण्यासाठी वापरले जातात. आता आपण या दिलेल्या वाक्याचा क्वेश्चन टॅग करूया. She is an intelligent woman. ती बुद्धिमान स्त्री आहे. आता या वाक्याचा क्वेश्चन टॅग बनवताना आपल्याला कोणते नियम फॉलो करावे लागतील? पहिला नियम, प्रथम दिलेले विधान जसेच्या तसे लिहावे, म्हणजे दिलेलं वाक्य आहे तसं लिहा. नंतर स्वल्पविराम द्या. त्यानंतर जर दिलेलं विधान जर होकारार्थी असेल तर आपल्याला वाक्याच्या शेवटी ऑक्झिलरी वर्बचं नकारार्थी रूप वापरावं लागेल. म्हणजेच काय, दिलेलं विधान जर होकारार्थी असेल तर Question Tag नकारार्थी होणार आहे. आता पहा, दिलेलं विधान जर नकारार्थी असेल तर आपल्याला वाक्याच्या शेवटी ऑक्झिलरी वर्बचं होकारार्थी रूप वापरावं लागेल. म्हणजेच वाक्य जर नकारार्थी असेल तर Question Tag होकारार्थी होणार आहे. हे लक्षात घ्या, कसा होईल Question Tag पहा या वाक्याचा. दिलेलं वाक्य आहे तसं, She is an intelligent woman, comma. त्यानंतर वाक्य होकारार्थी आहे म्हणून Question Tag नकारार्थी होणार. म्हणून is La not जोडलं, झालं is not. Is नॉटचा short form आहे इजंट. त्याला जोडलं मी सब्जेक्ट शी आणि क्वेश्चन मार्क. म्हणजे काय होईल पहा Question tag, she is an intelligent woman, comma, isn't she, question mark. Okay, now move to the next example. Ram is playing very well. आधीच समजून घ्या, हे वाक्य होकारार्थी म्हणजे Question Tag नकारार्थी होणार आहे. वाक्य आहे तसं लिहा, Ram is playing very well, comma, comma. आता पहा, वाक्य होकारार्थी आहे म्हणजे Question Tag नकारार्थी होणार आहे. इज हे ऑक्झिलरी वर्ब आहे, त्याला नॉट जोडा, is not होईल. Is नॉटचा शॉर्ट फॉर्म आहे इजंट. त्याला सब्जेक्ट जोडा राम. राम हे नाऊन आहे, परंतु Question Tag करताना राम या नाऊनचं रूपांतर आपल्याला प्रोनाऊन मध्ये करावं लागेल. म्हणजे काय होईल, ही क्वेश्चन मार्क. Question Tag कसा होईल, Ram is playing very well, comma, isn't he, question mark. चला बघा, इथं काय म्हटलं की नियम, Question Tag मध्ये बघा, Question Tag मध्ये जर सब्जेक्ट दिला, Question Tag मध्ये दिलेला सब्जेक्ट जर नाऊन असेल तर वाक्याच्या शेवटी काय करावं लागेल आपल्याला, त्या नाऊन ऐवजी आपल्याला सर्वनामच वापरावं लागेल. चला पुढे जाऊया. पुढचं वाक्य, I am appreciate with you, मी तुझ्याशी सहमत आहे. वाक्य आहे तसं लिहा, कॉमा. आता पहा, वाक्य होकारार्थी म्हणजे Question Tag नकारार्थी होणार. त्यासाठी ऑक्झिलरी वर्ब शोधा एम. एम ला नॉट जोडलं, एम not झालं, परंतु Question Tag मध्ये एम not होत नाही. काय करावं लागेल, आर not घ्यावं लागेल. आर not घेतला, आर not.
आता आर नॉटचा शॉर्ट फॉर्म काय? आरंट. आरंट. त्याला जोडायचंय पहा सब्जेक्ट. सब्जेक्ट आहे I, question mark. कसा होईल question tag? I am appreciate with you, comma. आता वाक्य होकारार्थी, मग Question tag नकारार्थी होणार. एम not, am not होत नाही. एम नॉटच्या ऐवजी आर not घेतात. आर नॉटचा शॉर्ट फॉर्म आहे आरंट आणि सब्जेक्ट I जोडला, क्वेश्चन मार्क. ओके, चला पुढे जाऊया. आपल्याला या ठिकाणी दोन पद्धतीने, दोन प्रकारे समजावून दिलेलं आहे. मला आशा असेल की तुम्हाला पुढे समजलं असेल. आता आपण पुढे जाऊया. They are not participating in a program. They are not participating in a program. Okay, question tag करायचं, वाक्य आहे तसं लिहा. They are not participating in a program, comma. वाक्य आहे तसं लिहिलं, कॉमा दिला. त्यानंतर दिलेलं वाक्य पहा. आता दिलेलं वाक्य नॉट, दिलेल्या वाक्यात नॉट आहे, म्हणजे वाक्य नकारार्थी आहे, म्हणजे Question tag होकारार्थी होणार. म्हणून वाक्यातलं ऑक्झिलरी वर्ब आर आहे तसं घ्या. आता पहा, दिलेलं वाक्य नकारार्थी आहे, Question tag होकारार्थी. फक्त आर घेतलं, नॉट जोडायचं नाही. त्यानंतर वाक्यातला सब्जेक्ट जोडा, दे जोडला, क्वेश्चन मार्क. कसा होईल बा question tag? They are not participating in a program, comma, are they, question mark. Now पुढचं पहा वाक्य. Hari is not guilty in this case. Hari या केसमध्ये गुन्हेगार नाही. ठीक आहे, वाक्य आहे तसं लिहा. Hari is not guilty in this case, comma. आता दिलेलं वाक्य नकारार्थी आहे, कारण नॉट आहे. नकारार्थी Question tag होकारार्थी होणार. ऑक्झिलरी वर्ब शोधा, is. Is आहे तसं घेतलं. आता इजला नॉट जोडायचं नाही, कारण वाक्य कसं आहे? नकारार्थी, Question tag होकारार्थी. ओके, is. त्यानंतर सब्जेक्ट जोडा. सब्जेक्ट आहे हरी. Question tag मध्ये दिलेलं नाव आहे तसं जोडता येत नाही, पण हरीला प्रोनाऊन काय? ही. ही जोडून टाकलं, क्वेश्चन मार्क.
Question tag होईल Hari is not guilty in this case, comma, is he? Okay, now move the next sentence. Call the doctor, add a question tag. वाक्य आहे तसं, कॉमा. आता दिलेलं वाक्य बघा, कॉल the doctor हे कसं आहे? इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे, आज्ञार्थी वाक्य. आज्ञार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग करताना वाक्य आहे तसं लिहा आणि शेवटी will you जोडून टाका. ओके, आता will you का घेतात? त्याला एक नियम आहे, तो नियम पाहण्याची आवश्यकता नाही. फक्त काय करा, इम्परेटिव्ह सेंटेन्सचा, आज्ञार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग करताना वाक्य आहे तसं लिहिलं, कोमा दिला, will you जोडलं, क्वेश्चन मार्क. बस एवढंच पहा. पुढे जाऊया. Please punish the child. वाक्य आहे तसं लिहा. आता हे दिलेलं वाक्य जरी प्लीज असेल सुरुवातीला तरी हे सुद्धा इम्परेटिव्ह सेंटेन्स आहे, आज्ञार्थी वाक्य आहे तसं लिहा वाक्य, कॉमा. त्यानंतर आज्ञार्थी वाक्याचा क्वेश्चन टॅग करताना सांगितलेले पहा तुम्हाला मी काय, will you जोडून टाका, क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे झाला क्वेश्चन टॅग. आज थोडस वेगळ्या प्रकारच्या वाक्यांकडे आपण वळूया. वाक्य आहेत पहा, I know English. पहा वाक्य आहे तसं लिहा, I know English, comma. आता दिलेलं वाक्य होकारार्थी म्हणजे क्वेश्चन टॅग नकारार्थी होणार आहे. आता नकारार्थी क्वेश्चन टॅग करण्यासाठी आपल्याला ऑक्झिलरी वर्ब पाहिजे. वाक्यात ऑक्झिलरी वर्ब आहे का? नाही. म्हणून वाक्याच्या काळानुसार आपल्याला ऑक्झिलरी वर्ब कुठली घ्यायची आहेत? Do, does, did he auxiliary verb आपल्याला घ्यायचे. मी काय म्हटलं, वाक्यात ऑक्झिलरी वर्ब नाहीये म्हणून वाक्याच्या काळानुसार आपल्याला do, does, did he auxiliary verb आपल्याला घ्यावी लागतील. आता बघा वाक्यामध्ये जे मेन वर्ब नो आहे ते पहिल्या रूपात आहे, वर्तमान काळी रूपात आहे. म्हणजे आपल्याला एकतर डू घ्यावं लागेल किंवा डज हे ऑक्झिलरी वर्ब घ्यावं लागेल. जर मेन वर्ब नो ला जर एस प्रत्यय असला असता तर डज घ्यावं लागलं असतं, परंतु कुठलाही एस प्रत्यय ईएस प्रत्यय नाहीये, डू घ्या. ओके, Do घेतलं. आता पहा, वाक्य कसं आहे? होकारार्थी आहे. Question tag नकारार्थी होणार आहे, म्हणून do La not जोडावं लागेल. आता do नॉटचा शॉर्ट फॉर्म आहे डोंट. कसा होईल? DON'T, don't. त्याला सब्जेक्ट जोडा I, question mark. कसा होईल बा question tag? I know English comma don't I question mark. चला पुढे जाऊया. He speaks an English. तो इंग्रजी बोलतो. Question tag करताय, वाक्य आहे तसं लिहा, कॉमा. आता पहा, दिलेलं वाक्य होकारार्थी, Question tag नकारार्थी होणार आहे, परंतु Question tag करण्यासाठी लागतं ऑक्झिलरी वर्ब. आहे का वाक्यात? नाहीये. मग वाक्याचा काळ बघा. वाक्याचं मेन वर्ब आहे स्पीक्स. स्पीक्सला एस प्रत्यय लागलाय, म्हणजे मेन वर्ब हे वर्तमान काळात आहे, पहिल्या रूपात आहे. मग काय घ्यायचं ऑक्झिलरी वर्ब वर्तमान काळात असेल तर? डू किंवा डज. आता मेन वर्बला एस प्रत्यय आहे, स्पीक्स एस प्रत्यय, मग काय घ्यायचं? डज. घेतलं डज. आता वाक्य होकारार्थी आहे, Question tag नकारार्थी, मग नॉट जोडलं, डज not. Does नॉटचा शॉर्ट फॉर्म काय? डझंट. डझंट, त्याला जोडा सब्जेक्ट, सब्जेक्ट आहे ही, जोडलं ही, क्वेश्चन मार्क. कसा होईल question tag? He speaks an English, doesn't he? Okay, चला पुढे जाऊया. I can't sing. मी गाऊ शकत नाही, याचा Question tag करायचा आपल्याला. वाक्य आहे तसं लिहा, comma, I can't sing, comma, वाक्य आहे तसं लिहिलं, कॉमा दिला. आता वाक्य पहा, कांट. कांट म्हणजे can not, म्हणजे वाक्य नकारार्थी, Question tag होकारार्थी होणार. त्यासाठी ऑक्झिलरी वर्ब शोधा. ऑक्झिलरी वर्ब आहे कॅन, आहे तसं घ्या, घेतलं कॅन. त्यानंतर सब्जेक्ट जोडा, सब्जेक्ट आहे आय, जोडला क्वेश्चन मार्क. काय होईल पहा question tag? I can't sing, can I? Question mark. Okay, मला आशा असेल की तुम्ही नक्कीच तुम्हाला हा Question tag, हा घटक समजला असेल. I think you have understood the given subject question tag very well. I hope you have better understood about some rules of question tag. Now see you in next period. Before Before I am leaving this period, you have some sentences for practice to make a question tag. बघा, हा तास सोडण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या पाठाच्या शेवटी स्लाइडवरती आपणाला काही सरावासाठी सेंटेन्सेस दिलेले आहेत, त्या सेंटेन्सेसचा सराव करा. ओके, ठीक आहे. आपण पुढच्या तासिकेला भेटूया. See you next period. Good bye. आणि ह्या सर्व क्वेश्चन टॅगची जी पीपीटी आहे ती पीपीटी आपल्याला लिंकमध्ये दिली जाईल. ती लिंक ओपन करा आणि शेवटी दिलेल्या वाक्यांचा सराव करा. आणि जर माझं चॅनलवरील माहिती आपल्याला उपयुक्त वाटत असेल तर नक्कीच माझ्या Dreams ComesTrue या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत जातील. See you.